छत्तीस जिल्हे छत्तीस बातम्या न्यूज जी नाईन महाराष्ट्र <गाँगा> <गाँगा> कोयता घेऊन दहशत माजवणाऱ्या इस्माला गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकच्या पथकानं अखेर जिरबंद केलाय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्याकडून देण्यात आलेल्या सूचनानुसार पोलीस उपायुक्त प्रशांत बच्चाव आणि सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांनी नाशिक शहरामध्ये गुंड प्रवृत्तीच्या लोकांवर आणि हत्यार बाळगणाऱ्या इस्मानचा शोध घेऊन त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी सूचना दिल्या होत्या आणि त्याप्रमाणे मार्गदर्शन केलं होतं त्या पार्श्वभूमीवर गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकचे पोलीस अंमलदार मुख्तार शेख यांना गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या बातमीनुसार अस्लम लतीफ खान हा बाबा दर्गा भागात हातात कोयता घेऊन दहशत माजवत फिरत असल्याची खात्रीशीर बातमी मिळाली होती या बातमीनुसार गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकचे पोलीस अंमलदार मुक्तार शेख यांनी मधुकर कड यांना ही माहिती कळवून त्यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सुरेश माळोदे पोलीस हवलदार रमेश कोळी पोलीस हवलदार शरद सोनवणे पोलीस अंमलदार आप्पा पानवळ पोलीस अंमलदार विलास चारुसकर पोलीस अंमलदार अमोल कोष्टी तसेच सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक किरण शिरसाट यांनी जनसेवा हॉटेल समोर गुमशहा बाबा दर्गा येथे सापळा रचून या आरोपीला ताब्यात घेतले यावेळी त्याचं नाव विचारलं असतात आणि त्याचं नाव असलम लतीफ खान वर्ष वीस राहणार फकीरवाडी भद्रकाली असं असल्याच्या सांगण्यावरून त्याच्याकडून एक हजार रुपये किमतीच्या लोखंडी धातूचा कोयता हस्तगत करण्यात आलाय तसेच त्याच्याविरुद्ध भद्रकाली पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय ही कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक पोलीस उपायुक्त गुन्हे शाखेचे प्रशांत बच्चाव तसेच सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक चे पोलीस निरीक्षक मधुकरकड सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सुरेश माळुदे पोलीस हवलदार रमेश कोळी शरद सोनवणे मुख्तार शेख आप्पा पानवळ विलास चारोस्कर अमोल कोष्टी किरण शिरसाट यांनी केली आहे न्यूज झेन महाराष्ट्रासाठी क्राईम रिपोर्टर राशीद मुलतानी नाशिक